जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे सत्याहत्तर. काळ आपले हरण करतो. एक मोठे अधिकारी निवृत्त झाले. वेळ घालवण्यासाठी ते महाभारताचं संशोधन करू लागले. महाभारतावरील एका ग्रंथामध्ये त्यांना असं मत आढळलं की द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग प्रत्यक्ष घडलाच नाही. त्या मताला दुसऱ्या कुणाचा दुजोरा सापडेना म्हणून ते अस्वस्थ झाले. खरं काय याचा काही उलगडा होईना म्हणून एका स्नेह्यांच्या मार्फत ते श्री महाराजांकडे आले. त्यांची शंका ऐकून श्री महाराज म्हणाले, मला संशोधन माहीत नाही, मला त्रिकालज्ञान नाही, पण संत त्रिकालज्ञ असतात असं तुम्हीच म्हणता. आपल्याकडे ज्ञानेश्वर महाराज, नामदेव, एकनाथ, तुकाराम आणि समर्थ हे सर्व मान्य संत होऊन गेलेत. त्यांची साक्ष काढायला हरकत नाही. या सर्वांनी भगवंताला आर्तपणे कशी हाक मारावी हे सांगण्यासाठी द्रौपदीचंच उदाहरण दिलंय. वस्त्रहरणाच्या प्रसंगी तिनं श्रीकृष्णाला आर्तपणाने हाक मारली आणि ती त्या प्रसंगातून निभावली. हे अगदी खरं आहे, पण मला आपल्याला असं सांगावयाचं आहे की काळ आपलं हरण करीत आहे, तिकडे आपण लक्ष द्यावं. आज आपल्याला सगळं अनुकूल आहे, पण आपला जाण्याचा प्रसंग आला असता त्यापैकी कुणीही हाकेला ओ देणार नाही. एक भगवंतच उपयोगी पडेल. त्याचं नाम घ्यावं आणि आपलं सार्थक करून घ्यावं. त्या गृहस्थानं संशोधनाचा नाद सोडला नाही, पण पुढे लवकरच ते वारले. ही होती आठवण क्रमांक एकशे सत्याहत्तर. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर. गोंदवल्यास मुगाचे पीक जास्त का? एका तऱ्हेवाईक माणसानं श्री महाराजांना एक विचित्र प्रश्न विचारला. तो म्हणाला, महाराज, गोंदवल्याच्या आसपास मुगाचं पीक फार येतं असं का? श्री महाराजांनी चटकन उत्तर दिलं की बरोबर आहे, इथं येणाऱ्यानं मूग गिळून गप्प बसायला शिकावं म्हणून. गप्प बसल्यानं राग आवरला जातो आणि नामाला जोर येतो.
ही होती आठवण क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे एकोणऐंशी. श्री महाराजांचे सर्व साक्षीत्व. बापूराव गद्रे हे कोल्हापूरला शिक्षक होते, त्या काळातली गोष्ट. रोज संध्याकाळी श्री महाराजांच्या प्रतिमेस दुधाचा नैवेद्य एका वाटीत ठेवून ते आरती करीत. नैवेद्य समर्पणाच्या वेळी पाणी वापरीत तेवढंच. त्यानंतर काही दिवसांनी भेट झाल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले, बाबूराव, नैवेद्य दुधाचा असला तरी त्याबरोबर पाणीही लागतंच बरं का. तेव्हापासून ते नैवेद्याच्या वाटीबरोबर भांडभर पाणीही ठेवू लागले. ही होती आठवण क्रमांक एकशे एकोणऐंशी. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे ऐंशी. स्तोत्राहून नाम चांगले. एक जण श्री महाराजांना मधून मधून भेटे. श्री महाराज दरवेळी त्याला नाम घेत जावे असं सांगत. एकदा तो म्हणाला, महाराज, रोज स्नान झाल्यावर मी न चुकता दोन स्तोत्र म्हणतो, मग आणखी नाम कशाला हवं? त्याला श्री महाराजांनी सांगितलं, स्तोत्र म्हणणं हे पत्रानं भगवंताची भेट घेण्यासारखं आहे. नाम घेणं हे भगवंताला प्रत्यक्ष भेटण्यासारखं आहे, म्हणून नाम हवंच. ही होती आठवण क्रमांक एकशे ऐंशी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.